का लाडक्या मेवण्याचे फॉर्म भरायचे, का लाडक्या बहिणीचे भरायचे, का भावाचे भरायचे? सरकारने हे डाव टाकलाय. हे बघा, गोरगरीब जनता मराठ्यांची, धनगर बांधवांची, बारा बलुतेदारांची समजून घ्या. हे डाव टाकायलेत, ती झाली गर्दी. त्या ॲडमिशनला झालं का ते लोडवर आली की साईट, लोडवर साईट आल्यामुळं काय म्हणायला लागलेत, साईटच बंद होती मग ॲडमिशन झालं. कोणी म्हणतं मग फॉर्मच भरण्यात नाही आला, कोणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं. लोड आला ना. अरे बाबा, आमची उदाहरण सांगतो, आमची इथं जर गर्दी झाली ना, आमच्या मीडियाच्या बांधवाला इथं नेट मिळत नाही, नुसती गर्दी झाल्यावर. तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली. हे बघा, माझं सरळ म्हणणं आहे, सरकारनं देऊ नये असं नाही, सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं, पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना हटवू नाही शकत नादी लावून. तुम्हाला वाटत असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदानाच विकत घेतल्यासारखं केलं आम्ही आयडिया केली. एकदा एका खासदारानं केलं होतं, मी नाव नाही सांगत मुद्दाम, त्याने एकदा असंच केलं होतं. त्यांनी काय केलं, त्याला निवडून यायचं होतं म्हणून त्याने आयडिया जोडी, त्याच्या विरोधात सगळं जनमत गेलं जिल्ह्यातलं. पण ती महिला खासदार होती, तिला डोकेबाज होती. आणि दुसरा बी खासदार माझीच होता, तो बी डोकेबाजच होता, त्याने बरोबर डोकं लावलं, पण माणसं सगळे त्या माणसाचा जय जयकार करायला लागले. म्हणून ह्या महिला खासदारांनी असं डोकं लावलं, तिने त्यावेळेस सांगतोय आणि हे खरं आहे, मी लोक सुद्धा उभा करेन जबाबदारी, जर आलं तसं मला खरं खोटं करायची वेळ. तर तिने काय केली, एक साडी आणि मंगळसूत्रच वाटायला चालू केलं. घातल्या का महिला एकीकड आणि माणसं एकीकड, लावली कुटाकुटी. महिला म्हणायची तीच चांगली आहे, तिने मला साडी दिली, आता तो एका साडीवर ना दिली कुटाकुटी आमच्या घरातच लावून. नवरा एक म्हणतो, बायको एक म्हणायला लागली. हे असले चालू लोक आहे ते, समाज जनता समजून घ्या, हे लय चालू आहे ते. धनगरांना आरक्षण नाही द्यायचं, मराठ्यांना नाही द्यायचं, बंजारा बांधवाला नाही द्यायचं, मुस्लिम बांधवाला नाही द्यायचं, हे लय चालू आहे. मध्येच काय कोण आणलं लाडका बहीण लाडकी बहीण, आता लाडकी मेवणीची तयारी चालू आहे, आता ते बी आणणार. म्हणजे यांना फक्त सगळे लोक ते गुंतून ठेवायचे, तवर आचारसंहिता लागणार, तवर निवडणूक येणार, लोक लाईनीतच खुश. आणि एकदा हे झालं की बंद पडणार. इथून मागचे किती बंद पडलेत, किती जणांना माता माऊल्यांना पगार उशिरा येतात, कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशिरा येतात. काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत, काही काहींचे ते शक्ती महामार्ग काढला आता, ते त्या महामार्गात सुद्धा नुसतं देऊ म्हणायचं पैसे, समृद्धी महामार्गात देऊ पैसे. ज्यांना माडासारखे घरं मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मेलय, काही काहीला पण नाही दिलं, नुसती जागा घेतली. हे सत्य आहे, हे फक्त सुरुवातीला नादी लावतात. मग तो नाणारसारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या, मराठवाड्याला काय नादी लावलं होतं? मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ 20,000 करोड रुपये थकलेत आमचे. कुठे रे ते? अय सरकार कुठे?
काय तुम्ही काय येड्यात काढा लागलात बिटंग गोरगरिबाला? वैधानिक महामंडळावर कोण आहे? कोण आहे MD chairman कोण आहे त्याच्यावर? सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेले ते ठेवलंय तिथं, म्हणजे काहीच करत नाही. तुम्ही समजून घ्या, जनता बी आणि सरकार बी फसवावं किती याचं भान पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबाच्या माध्यमातून, असं केलं मग वाजाना बी मग अंगात काही राहिलं नाही म्हणून वाजाना तुमचं वाजत खाताना फुकट ते त्यामुळे ते म्हणे ते चुटकीचा विषय आमच्या पुढच्या महिन्यात तर केशी सगळ्या आंतरवाली सकट राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ. 10 महिने झाले, 10, आता 11 महिने होते 29 तारखेला उद्याच्या. गॅजेट आणतो, समिती गेली, समितीनं 4 महिने घातले. दिवस किती पाहिजेत मला हे सांगा, किती दिवस पाहिजे तुम्हाला? 11 महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळेवर. लावलं का गॅजेट तुम्ही? तुमजवळ आहे. सातारा संस्थांचं गॅजेट कोणाजवळ आहे? तुमजवळ आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे? तुमजवळ. का बरं कमून मराठ्यावर अन्याय आहे ना? धनगराचं खरे नाही आरक्षण संविधानात, का बरं द्यायचं नाही तुम्हाला? खरं बी का बोलायचं नाही? का द्यायचं नाही? हेळसांड कशामुळं? मुस्लिमांचं आरक्षण आहे ना, का हेळसांड? रजपूत एक आरक्षणात आहे, दुसरा नाही, कशामुळं नाही द्यायचं? काहीकडे समाजात 3 जाती कशामुळे केल्या तुम्ही? तुम्हाला कोणी अधिकार दिला? तुम्हाला कोणी अधिकार दिला? का द्यायचं नाही तुम्हाला? बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही? त्यांच्या लेकरात चांगला नाही होऊन द्यायचं.